कुरळप खेळ पैठणीच्या मानकरी प्रमिला यादव, हजारो महिलांची उपस्थिती. जयंतराव पाटील वाढदिवसानिमित्त आयोजित कुरळप तालुका वाळवा येथे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या खेळ पैठणीच्या कार्यक्रमाला परिसरातील हजारो महिलांनी उपस्थिती दर्शवली. तब्बल 3 ते 4 तास झालेल्या या कार्यक्रमात खेळ पैठणीच्या कार्यक्रमाच्या सौ प्रमिला यादव या मानकरी ठरल्या. उपस्थितांच्या समोर त्यांना पैठणी देऊन कार्यक्रमाच्या आयोजकांच्याकडून सन्मानित करण्यात आले. येथील PR Patil दादा फाउंडेशनच्या माध्यमातून महिलांच्यासाठी खेळ पैठणीचा हा सामाजिक कार्यक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार जयंतराव पाटील, राज्य साखर संघाचे अध्यक्ष PR Patil यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. खेळ पैठणीच्या कार्यक्रमात प्रथम क्रमांक प्रमिला यादव ऐतवडे खुर्द, द्वितीय क्रमांक नेहा पाटील कुरळप, तर तृतीय क्रमांक अनिता पाटील गोकुळ शिरगाव यांनी प्राप्त केला. या कार्यक्रमाला कुरळपसह ऐतवडे खुर्द, देवर्डे, चिकुर्डे, ठाणापुडे, करंजवडे, ऐतवडे बुद्रुक, वशी, लाडेगाव, येलूर आदी ठिकाणावरून महिला तसंच कार्यकर्ते उपस्थित राहिले होते. यावेळी उपस्थित महिलांच्या उत्साहासाठी आणि आनंदासाठी आयोजित केलेल्या खेळ पैठणीच्या कार्यक्रमासाठी निवेदक कलाकार म्हणून सुप्रसिद्ध निवेदक निलेश पापत यांनी रंगमंच 4 तास हसता व हलता ठेवला. तब्बल 3 ते 4 तास प्रचंड महिलांचा उत्साह व आनंद सातत्याने निर्माण करण्यात व उत्साही वातावरण ठेवण्यात त्यांनी हातखंडा दाखवला. खेळ पैठणीचा हा कार्यक्रम सादर करत असताना सोबतच संगीताची मैफल ही अतिशय उत्तमरित्या सादर झाल्याने उपस्थित महिलांनी टाळ्यांच्या गजरात तसेच शिट्ट्या मारत या कार्यक्रमाची शोभा वाढवली. कुरळपसह परिसरात ज्या महिलांनी स्वतःच्या हिमतीवर कुटुंबियांना सोबत घेऊन व्यवसाय उद्योग निर्मिती केली आहे, तसेच ते उद्योग चांगल्या प्रकारे चालवून इतर महिलांना प्रेरणा दिली आहे, अशा कर्तबगार व यशस्वी महिलांचा सत्कार आमदार जयंतराव पाटील यांच्या हस्ते उद्योजिका सौ विमल अशोक देवकर, अश्विनी मुकुंद पाटील, मोहिनी उत्तम पाटील, वर्षाराणी महादेव धनवडे या महिलांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित महिलांच्याकडून सत्काराच्या प्रती टाळ्यांच्या गजरात प्रतिसाद देण्यात आला. यावेळी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष व आमदार जयंतराव पाटील, राज्य सहकारी साखर संघाचे अध्यक्ष PR Patil, सौ सुमिता जाधव, सौ डॉक्टर शिमोळी नाईक, सौ विनिता पाटील, सौ शीतल पाटील, सौ मनीषा पाटील, सौ डॉक्टर ज्योत्स्ना पाटील, सौ मनीषा पाटील, सौ सुजाता चिवटे, सौ सोनल पाटील, सौ माधवी पाटील या मान्यवर महिलांच्यासह हजारो महिला उपस्थित होत्या.